कोणत्या वर्गातून होता आपण? महेंद्र कोणत्या वर्गात पाहिजे? दोन वर्षापूर्वी झालेली असेल.
ज्यावेळेस
कोणत्या वर्गात? सहावी वर्गात सहावीतून आपल्याला एस सीचा कॅन्डिडेट घेतला होता. आता यावेळेस आपल्याला चौथीच्या वर्गातून घ्यायचं, चौथीच्या वर्गातून घ्यायचं आहे.
ज्यावेळेस दोन वर्षापूर्वी ज्यावेळेस समिती स्थापन झाली होती त्यावेळेस
हा,
हा बिनविरोध झाल्यावर कोणत्याही वर्गातून कोणी आलं तरी आम्हाला अडचण नाही.
हे तर खूप चांगलं आहे. तुम्ही तुमच्या स्व खुशी खुशीनं बिनविरोध निवडून द्या.
फक्त याच्यामध्ये फक्त याच्यामध्ये एक एस टी कॅन्डिडेट आणि एक एस सी कॅन्डिडेट कंपल्सरी आहे. म्हणजे एक मागासवर्गीयामधून आणि एक अनुसूचित जाती आणि एक अनुसूचित जमातीमधून.
विद्यार्थ्याच्या संख्येवर आहे का याच्यावर आहे?
बिनविरोध झाली तर तुम्ही कोणत्याही वर्गातून दिली तर आम्हाला अडचण नाही.
नाही नाही आता एस चे विद्यार्थी किती आहेत, ओपनचे किती आहेत, ओबीसीचे किती आहेत, याच्यावर संख्येवर आहे का कसं आहे?
शासन निर्णय आहे मॅडम, मॅडम देते शासन जी आर वाचून दाखवतो.
वाचून दाखवा.
तो काय लेकरू ते अं,
हा, जी आर मध्ये सगळंच राहतं.
माझ्या भावाचं लेकरू आहेच ना शाळेत. मला उगं काला बोलाय,
हा हे बाबा बस बस.
आवाज कमी करा ना.
काला बोलतो काय जे मला जाय म्हणाय सोयरा गावात यायचं तेच गरज नाही, गावाच्या बाहेर काढून देतो.
नाही नाही, जाऊ नको, बस बाबू बस.
दोन मिनिट थांबा की ऐकू द्या की काय म्हणाल ते, नंतर बोला की.
सर, शाळा व्यवस्थापन समिती स्थापन करण्याच्या बाबतीत महाराष्ट्र शासनाचा जो जी आर आहे, शासन निर्णय क्रमांक पी आर ई दोन हजार दहा प्रकरण क्रमांक दोनशे सतरा, प्राथमिक शिक्षण एक, मंत्रालय विस्तार भवन मुंबई, दिनांक सतरा जून दोन हजार दहा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयामध्ये समितीची रचना कशी असावी हे दिलेलं आहे. मॅडमनं सांगितलं, मी तुम्हाला थोडक्यात हे जी आर मध्ये काय आहे ते वाचून दाखवतो. बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ मधील भाग चार कलम एकवीस अनुसुना अनु अनुसार प्रत्येक प्राथमिक शाळेमध्ये शाळा व्यवस्थापन समिती, ज्याला स्कूल मॅनेजमेंट कमिटी, दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार दहा पूर्वी स्थापन करणे अनिवार्य राहील. शाळा व्यवस्थापन समितीच्या रचनेच्या अटी व शर्ती पुढील प्रमाणे असतील. नंबर एक, सदर समिती किमान बारा ते सोळा लोकांची राहील, सदस्य सचिव वगळून.
यापैकी किमान पंच्याहत्तर टक्के सदस्य बालका बालकांचे आई वडील पालक यामधून असतील. पालक सदस्यांची निवड पालक सभेतून करण्यात येईल. उपेक्षित गटातील आणि दुर्बल घटकातील बालकांच्या माता पित्यांना प्रमाणशीर प्रतिनिधित्व देण्यात येईल. आता जो प्रश्न आला होता ना, इथं दिलेला आहे, उपेक्षित गटातील आणि दुर्बल घटकातील बालकांच्या माता पित्यांना प्रमाणशीर प्रतिनिधित्व देण्यात येईल. साधारणपणे पालक सदस्यांची निवड करताना प्रत्येक इयत्तेतील बालकाच्या पालकांना प्रतिनिधित्व मिळणे असे पहावे, म्हणजे प्रत्येक वर्गातून एक घ्यावा. उर्वरित पंचवीस टक्के सदस्य पुढील व्यक्तींपैकी असतील. स्थानिक प्राधिकरणाचे निवडून आलेले प्रतिनिधी एक सदस्य. आता यांची निवड संबंधित स्थानिक प्राधिकरण सदर सदस्याची निवड करील, म्हणजे आपल्या ग्रामपंचायतकडून एक सदस्य या समितीत दिला जाईल. त्यानंतर नंबर दोन ब, शाळेच्या शिक्षकांमधून शिक्षकांनी निवडलेले शिक्षक. मुख्याध्यापक हे सदस्य सचिव असतात पदसिद्ध, मुख्याध्यापक सोडून उर्वरित शिक्षकांमधून एक सदस्य समितीवर आम्ही शिक्षक लोक देऊ. त्यानंतर पालकांनी पालक सभेत निवडलेले स्थानिक शिक्षण तज्ञ. आता इथं जे पालक आहेत त्या पालकांनी एक ज्याचा विद्यार्थी जरी शाळेत नसल तरी तुम्ही त्यांना निवडून देऊ शकता समितीवर शिक्षण तज्ञ असलेला, किंवा ज्याला शाळेबद्दल शिक्षणाबद्दल आस्था आहे, माहिती आहे असं तुम्हाला वाटते पालकांना की यांना इथं समितीवर नेमावं, तर एक कोणताही शिक्षण तज्ञ म्हणून पालकातून निवडून देऊ शकता. पालकांनी पालक सभेत निवडलेले स्थानिक शिक्षक तज्ञ, शिक्षण तज्ञ ऑब्लिक बाल विकास तज्ञ एक. वरील अनुक्रमांक दोन मधील जे पंच्याहत्तर टक्के पालकातून सदस्य आलेले आहेत, बालकांचे आई वडील ऑब्लिक पालक सदस्यामधून सदर समिती अध्यक्ष व उपाध्यक्ष यांची निवड करतील. जे आठ वर्गातून पालकातून आठ सदस्य येतील, हे आठ सदस्यच अध्यक्ष आणि उपाध्यक्षाची निवड करतील, म्हणजे आठ मधूनच होणार. ही जर पंचवीस टक्क्यातले जे स्थानिक प्राधिकरण, शिक्षक आणि शिक्षण तज्ञ आहेत यांना अध्यक्ष उपाध्यक्ष होता येणार नाही. शाळेचे मुख्याध्यापक ऑब्लिक प्रभारी मुख्याध्यापक या समितीचे पदसिद्ध सदस्य सचिव म्हणून काम पाहतील. या समितीतील एकूण सदस्यापैकी पन्नास टक्के सदस्य महिला राहतील. अशा प्रकारे ही समितीची रचना असणार आहे. तर हा शासन निर्णय आहे, महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. त्याचा क्रमांक पाहिजे असेल तर इथं दिलेला आहे.
आणि पाहायचा असेल तिथं शाळेमध्ये मॅडमकडे उपलब्ध सुद्धा आहे. त्याचा क्रमांक आहे दोन हजार दहा शून्य सहा सतरा चौदा वीस तेवीस डबल झिरो एक. हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे.
या अनुषंगानं मग आता बिनविरोध होईल अशा आशा बाळगून ते कर
एक वाचून घ्या मॅडम. आता
मॅडम, जुन्यालाच हे करायचं का नवीन मध्ये पोराला हे करायचं?
ते काय आपल्याला
जुन्याला कसं हे करायचं होतं ते?
तसं काही नाही आमचं.
हा.
जुन्यालाही करून द्या म्हणून असं नाही किंवा नव्यानं द्या असं सुद्धा नाही.
हा, असं काही त्याच्यात.
तुमच्याकडून जे येतील ते फक्त शाळेतले असावे त्यांनी, म्हणजे विद्यार्थी
हा.
पालक असावं त्यांनी, त्यांचे विद्यार्थी शाळेत शिकणारे असावं.
कार्ड तसं काहीच नाही. जुन्यातलेच द्यावं किंवा नवीनच द्यावं असं काही नाही.
जुने नवीन असं काहीच नाहीये. फक्त त्यांचा विद्यार्थी पाल्य शाळेमध्ये कोणत्या ना कोणत्या वर्गात शिक्षण घेत असावा.
हा,
बिनविरोध करून दिली तर एक एस सी आणि एक एस टी हे वगळून तुम्ही कोणतेही सदस्य द्या, त्याच्यात पन्नास टक्के महिला द्या. आणि बिनविरोध होत नसेल तर मॅडम आता जे वर्गवाईज सांगितलं त्या पद्धतीनं होईल. तर आम्हाला अपेक्षा आहे, आपल्या गावची परंपरा आहे, आजपर्यंत आपल्या शाळेच्या जेवढ्या समित्या झाल्या दोन हजार पासून बिनविरोध झालेल्या आहेत आणि यावेळेसही तुम्ही निश्चितच बिनविरोध करून देसाल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
सर, यावर्षी अपंगाला आहे की नाही?
नाही, तसं काहीच नाही त्याच्यामध्ये जी आर मध्ये.
अ, सर ना हराशी करता काही काय ते की ना हराशी करता.
काय
मॅडम आहे ते
ते नंतर ते मग तुम्हाला आता नंतर कसं
काय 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 काय
ना हराशी करता तुम्ही समजा जे इथं आता अं, हे हे निघते ना मेंटेनन्सचं, तर तुम्ही ऐकू शकता.
हा तो विषय नंतर मांडा. आपल्याला फक्त निवड करायची आहे. आता फक्त निवड करायची आहे.
तसं कसं चाललं हो?
निवड होऊ द्या शांततेनं, तो विषय तुम्ही नंतर मांडा. आपण काय करायलो त्याचं गांभीर्य ठेवून बोला तुम्ही.
का
आपण काय करायलो?
नाही नाही चालत नाही हो.
शाळे हा, शाळेची समितीची निवड करायलो का आपण?
समितीत निवड केले तुम्ही तुम्ही म्हणजे चाललंय की.
करून द्या, मग त्याला पुन्हा बोलू ना आपण.